पाहुणे यांना पुढे चालत आहे. लहानपणापासून आमच्या हातात भीक मागण्यासाठी कटोरा होता, पण ते थांबवून आम्हाला सन्मानासा सन्मानाने जगण्यासाठी शिकविले, याचा आम्हाला अभिमान आहे.
आज क्रांतिकारी भगवान बिरसा मुंडा, हे लक्ष द्या इकडे सगळे, बैठे बैठे सावधान, कोणी बोलू नका, सगळे लक्ष द्या, इथं आपले मान्यवर बसलेले आहेत. तर आज क्रांतिकारी भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आहे. जयंतीच्या निमित्तानं आज आपल्या शमशेरसिंग पारधी आदिवासी आश्रमशाळेवर आपण आपल्या परीनं जे आपले विद्यार्थी ते हजर आहेत. आता यापूर्वी दोन विद्या दोन शिक्षकांनी ते होते ते हजर, परंतु वाट बघून त्यांचं काही अर्जंट काम निघाल्यामुळे ते निघून गेले.
हा व्हिडिओ काढ. काढ
आज या प्रसंगी आदरणीय सर्व आज आलेले मान्यवर तसे गावातील प्रतिष्ठित नागरिक भास्कर भाऊ सवडतकर आणि सर्व आपल्या ठिकाणी जे विद्यार्थी बालमित्रांनो, आज या आदिवासी आश्रमशाळेवर भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आपण मोठ्या उत्साहानं साजरी करत आहोत.
आधी का बंद कर पुन्हा फोटो काढ.
आदरणीय मान्यवरांच्या समोर मी आमच्या आपल्या आश्रमशाळेबाबत जी माहिती आहे ती आपण सादर करत आहोत आणि विशेष रूपानं ती समोर मांडण्याचा प्रयत्नही सुद्धा करत आहोत. आज या फासे पारधी समाजात बुलढाणा जिल्ह्यामध्ये चित्र असं आहे की सर, इंग्रज कालापासून आमच्या समाजावर हा गुन्हेगारीचा कलंक जो लागलेला होता, त्या कलंकाच्या अनुषंगानं कोणी कोणाला काम लावणं, कोणाला काम लावण्यासाठी लोक मागं पुढं करतात, कोणाला भिक्षा मागण्यासाठी हे लोक राज्यामध्ये विविध शहरामध्ये निघून जातात, कोणी अतिक्रमण करून मोठमोठ्या जंगलामध्ये गाव सोडून कोसा गाव कोसाबाहेर राहतात, कोणी आपले शिकारीचा व्यवसाय करण्यासाठी निघून जातात आणि कोणी जे काही गुन्हेगारीच्या म्हणजे आपला जे काही ज्यांच्यावर केसेस आहेत अशामध्ये फरार होऊन काही कुटुंब आपले मुलं बाळं घेऊन निघून जातात. अशा या समाजाची मुलं ही दराखोऱ्यात राहून, जंगलात राहून त्यांना शिक्षणाचा थोडासुद्धा एक टक्कासुद्धा गंध नाही की शिक्षण घ्यावं म्हणून आईवडिलांना सुद्धा असं प्रवृत्त आपण जसं करतो, जे शहरामध्ये जसं गावामध्ये केलं जातं की बा तू शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्याच्यासाठी जे काय लागल ते आम्ही सर्व करण्यासाठी तयार आहोत. ही जी भावना आहे त्या पोरांच्या, त्या मुलांच्या, त्या विद्यार्थ्यांच्या पाठीमागची आईवडिलांची ही भावना ही लोप पूर्ण पूर्णपणे लोप पावलेली आहे. कारण त्याचं असं की सर्वप्रथम जे कलंकित जे समाजानं जो कलंक लागलेला आहे गुन्हेगारचा इंग्रजच्या काळापासून, त्याच्या आधाराने त्याच्या आधाराने ज्या ह्या गोष्टी आज आमच्या समाजावर घेतात, कोणी विश्वास ठेवत नाही. कुठेही चोरी झाली तर आमच्या समाजाला त्या ठिकाणी सर्वप्रथम विचारल्या जाते. आणि शिक्षण घेणं, शिक्षणासाठी या मुलांना इतकं अवघड झालेलं आहे की इतक्या शाळा आहेत, सर्व गोष्टी त्या ठिकाणी कॉलेज आहेत, शाळा आहेत, आश्रमशाळा आहेत, मोठमोठ्या ठिकाणी निवासी शाळा आहेत, परंतु या ठिकाणी ही मुलं शिकत नाही. याचं कारण असं की मराठी भाषा वर्षभर त्यांना समजत नाही. मराठी भाषा वर्षभर समजत नसल्याने त्याला नैराश्य येते. नैराश्य येऊन हे मुलं आपली शाळा जवळजवळ सोडून देतात, शिक्षण घेत नाही. त्यातच आईवडिलाची भटकंती, स्थायिक मालमत्ता नाही किंवा एखादी समजा जमीन नाही, जुमला नाही, स्वतःच्या नावानं घर नाही, त्यांना वीजभर जमिनीवर त्यांचा हक्क नाही. भटकंती ही करावीच लागते. मग भटकंती करायची तर एक मुलाच्या शिक्षणासाठी ते थांबणार नाही, कारण त्याचं तिथं पोटच भरत नाही. म्हणून कुटुंबासहित हे भटकंती करायला सुरुवात करतात. शिवाय यांच्या जे शिक्षण घेतात हे या शिक्षणामध्ये जे शिकवल्या जाते त्या शिक्षक वर्ग काय करतो की पारध्याची मुलं शिकली शिकली नाही शिकली नाही शिकली काय गरज नाही, त्याला शिकून शिकून त्याला मराठी भाषा येत नाही, तर त्या एका मुलासाठी किंवा त्या दोन चार मुलासाठी सर्व वर्ग काही एक वर्ष थांबवणार नाही. म्हणून शिकला तर शिकला, नाही शिकला नाही, असे सातवी आठवीतले मुलं आज अ ब कड या ठिकाणी त्याला अ ब कड सुद्धा येत नव्हतं, त्यांना आम्ही आज पूर्णतः सूत्रसंचालन करायला लावलं, त्याला भाषण करण्यासाठी प्रवृत्त करायला लावलं, आज हे शिक्षण घेण्यासाठी इथं प्रवृत्त करायला लावलं. आज इथं या ठिकाणी शंभर मुलं आहेत. दिवाळी निमित्त हे मुलं गेलेले आज साठ पासष्ट मुलं या ठिकाणी आज हजर झालेले आहेत. अजून मुलं एक दोन दर दिवसा दोन तीन दोन चार मुलं असे घेऊन येत आहेत, हे ज्याच्या सवडीप्रमाणे जे आहे ते घेऊन येत आहेत. ती शंभर मुलं या ठिकाणी शिकतात का? या ठिकाणी माझ्याकडे राहण्याची बरोबर व्यवस्था नाही, खाण्याची सुद्धा बरोबर व्यवस्था नाही, कुठं झोपण्याची सुद्धा त्याला अंथरून पांघरून भरपूर नाही, असं पक्क कुठं घर बांधलेलं नाही किंवा एखादी शाळा किंवा कॉलेज किंवा एखादं मंदिर बांधलेलं नाही, काहीच नाही. तरी ही मुलं हिरहिरीने इथं येतात. आमच्याकडं एखाद्या दिवशी पूर्णतः जेवण असते, कधी कधी जेवण कधी चटणीवर बी करावं लागत असते, पण तरी आवडीनं हे खातात. याचं कारण असं सर की जे यांना जे प्रेम आहे आम्ही सांगतो त्यांच्याबरोबर भेजामध्ये उतरतं आणि त्यांनी सांगितलेलं आमच्या भेजामध्ये उतरतं, आणि हे समन्वय जो साधला जातो आमच्या विद्यार्थी आणि पालकातला, हा समन्वय साधल्या कारणानं ही मुलं इथं थांबतात. त्यांचा कोणताही त्यांना त्रास देवाना यांना दोन छड्याही मारल्या किंवा शिक्षाही केली तरी आणखीन पुन्हा त्याच्या पाठीवरून हात फिरवला जातो. आणि शिवाय तो पोरगा इतका धडधाकटीनं राहतो की इथं भांडणं केल्याशिवाय राहत नाही, डेअरिंगनं बोलल्याशिवाय राहत नाही. इतकी ताकद त्यांच्यामध्ये इथं निर्माण होती, एवढी आत्मविश्वास त्यांच्या मनामध्ये इथं निर्माण होतो. ही आश्रमशाळा या कारणास्तव ही आश्रमशाळा इथं काढलेली आहे की हा मुलगा आपल्या नैराश्यपोटी किंवा एखाद्या कमजोरीच्या बाजूने आपल्या आई वडिलाची समजा की समाजाची किंवा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेली या कारणामुळे का होईना जी आमच्या समाजावर जी व्यथा निर्माण झालेली आहे त्यामुळे हे मुलं शाळा सोडून पूर्णतः शाळा बाहेर राहतात. यांना आधार पंचवीस तीस मुलांना आधार कार्ड सुद्धा नाही. सांगा तो कोणत्या शाळेत दाखल आहे? जर आधार कार्डच नाही तर कोणत्या शाळेत दाखल होण्याचा काही संबंध झाला नाही. म्हणजेच ही मुलं असं करत करत वयात पंधरा वर्ष सोळा वर्ष, वीस वर्ष, एकवीस वर्ष झाले की ही मुलं ऑटोमॅटिक वाईट प्रवृत्तीकडे वळतात आणि परिणामी काय होतं की हा समाज गुन्हेगार आहे बा, हा समाज गुन्हे, याचं मूळ कारण कुठं मूळ यांनी शोधून शासनाने लक्ष दिलं नाही. आणि शेकडो शाळा, हजारो शाळा महाराष्ट्रामध्ये बंद पडत आहेत का? विद्यार्थी नाही, बंद कर केल्याची वेळ आली महाराष्ट्र शासनावर.
दहा हजार शाळा बंद करत.
आणि आमच्याकडे कोणती अनुदान नाही, मान्यता नाही, कोणतं काही नाही. आमच्याकडे शंभर शंभर विषय हे मुलं मला दुसरी शाळा बांधावी लागली की इतकी मुलं याला तयार आहेत अजून. हे कारण असं आहे की हे मूळ कारण शासनाला जे पाहिजे, आमच्या ज्या विद्यार्थ्यांना, ज्या आदिवासींना जे पाहिजे ते शासनाला कळत नाही. शासनाने यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आमच्या शाळेची मान्यता त्वरित देण्यात आली पाहिजे, युडायस क्रमांक देण्यात आला पाहिजे, कारण की ज्यांना आम्ही घेऊ शकू त्यांना आधार त्यांना आधार आम्ही देऊन सुद्धा त्यांना आम्ही दाखल करू शकू, त्यांना परीक्षेला बसण्यासाठी त्यांना अधिकार प्राप्त होईल, त्यांना दाखला देण्यासाठी आम्हाला अधिकार प्राप्त होतील. अशी ही योजना आज या ठिकाणी आम्ही राबवत आहेत. ही विनाकारणची कोणी सांगितलं नाही आम्ही शाळा उघडली ना आम्ही झोपेतून उठून शाळा सुरू केली असं नाही आहे, किंवा शासनाला कधी लक्षात आणून दिलं नाही असं पण सुद्धा नाही आहे. शासनाच्या सर्व आदिवासी बाबीपासून ते मुख्यमंत्र्यापर्यंत सर्वांना ही शाळा माहीत आहे, त्यांपर्यंत हे सगळे पत्रव्यवहार झालेले आहे. बाय प्रोसिजर प्रस्ताव शासन महाराष्ट्र मंत्रालयात घेऊन जाऊन पोचलेला आहे. या सगळ्या गोष्टीचं सांगायचं कारण असं सर की मुलं अशा या कारणामुळं अनेक ठिकाणी भटकंती करतात. अरे आमच्या इथे शिकतात मुलं आणि दिवाळीच्या सुट्टीत गेले की बुलढाणा जिल्ह्यामध्ये म्हणजे बुलढाणा शहरामध्ये मागत फिरतात. ते मुलं आम्ही पकडले. माझी पत्नीला दवाखान्यात घेऊन जात असताना आम्ही बघितलं आमच्या शाळेतला पोरगा आणि इथं भिक्षा मागायला होता. आम्ही असं छापलं की जर मुलगी आता इथं भिक्षा मागायला लावली आताच पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही रिपोर्ट करून टाकू, नाही तर पटकन घरी पाठवा. म्हणजे सांगायचं कारण असं की या भिक्षा जो कमजोर आहे तो भिक्षाकडे जातो, जो ताकदवार आहे तो ताकदीच्या बरोबर दुसरं काही करून कोणीकडे व्यवसायाकडे वळून जातो, कोणी आपले शे शेती करायला लागतात, कोणी आपलं शिकार करायला लागतात, आणखीन काय जे व्यवस्था त्यांना धंदे सुचतील, काय पैसा कशाने मिळतो. आणि विशेषतः या मुलांचा वापर करून याला भिक्षा मागवल्या जाते. याचं कारण असं आहे की बा मोठ्या घरामध्ये चांगलं केलेलं अन्न हे मुलं जर जेव्हा मागून आणतात ते खाण्याची चव लागलेली आई वडिलांना, आणि ती चव यांना असे शिक्षण घेऊ देत नाही. म्हणजे कायम वंचित ठेवण्याचा मार्ग आई वडिलाकडून केला जातो, आई वडिलाकडून आग्रह होत नाही शिक्षणासाठी. या सगळ्या बाबी आम्ही ह्या विचारात घेऊन ही संस्था माझ्याकडे दोन हजार सातची रजिस्टर संस्था असल्याने, मी त्या समाजाचा कार्यकर्ता असल्याने <coughs> आदरणीय कृष्णप्रकाश साहेब यांनी थोडा हात दिला आणि ही शाळा, ही संस्था जी होती ती श्री कृष्ण प्रकाश यांच्या नावानं रजिस्टर केलेलं होतं मी. परंतु धर्मदाय आयुक्तांना ते त्यांचं लेखी पाहिजे होतं किंवा एन ओ सी यांची लागेल सर्वांच्या सरांच्या नावांचं वापरायसाठी, म्हणून मला लेखी काही मिळाली. सर बदली झाली, सर अमरावतीला निघून गेले. त्या रजिस्टर द्या द्यायचं तर धर्मदाय आयुक्त त्यांच्या चेअरवरून खाली उतरले आणि मला बाहेर नेलं आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून सांगितलं की बा सरांचा लेखी नसल्यामुळे आम्ही तुम्हाला श्री कृष्ण प्रकाश देणार नाही, तुम्ही कृपा करा. त्यांचं ते प्रकाश खोडून टाकलं आणि कृपा केली.
ती श्रीकृष्ण कृपा म्हणून शाळा ही संस्था रजिस्टर झाली दोन हजार सातची. तेव्हा या संस्थेच्या अंतर्गत मी अनेक ऑडिट त्या वर्षापासून ते आतापर्यंत ऑडिट तयार ठेवले, ही संस्था जिवंत ठेवली. त्या संस्थेच्या माध्यमातून ना काही कोणता प्रकल्प घेतला, पण तरी पण मी लोकांना दाखले वाटप करणे, मेळावे घेणे, मार्गदर्शन करणे, अनेक प्रकारचे जातीचे दाखले, आधार कार्ड, रेशन कार्ड, हे सगळे मतदार यादीत नावं असे मेळावे घेऊन कोणाला काही शासकीय योजना मिळवून देणे, हे सर्व उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून राबवत राहतो आणि ही संस्था जिवंत ठेवली. आज या संस्थेचं फलित असं की मी सरपंच झाल्याच्या नंतर मला एक आम्हाला माझ्या पत्नीला आम्हाला मी गेलो एका ठिकाणी आणि दीपू आपल्या राहतात त्यांच्या ठिकाणी गेलो, तर ते अनेक जंगलातमध्ये राहून राहिले आणि तिथं पोरं जंगलात खेळू राहिले. आणि जंगलात खेळत असताना विचारलं, का रे बा इतकं पोरं तुम्ही जंगलात ठेवता, ह्याचं काय मग कसं काय पोरं शिक्षण कसं काय, कसं शिक्षण म्हणे पोरं सांगतात आम्हाला की इथं वाघ आला, इथं बिबट्या आला, तिथं अस्वल दिसते, असं ते सगळा खुणा सांगायला लागले. म्हणजे आज इतका वर्ग म्हणजे हे इतके मुलं जर हे जंगलात राहून तीस चाळीस मुलं जर जंगलात राहून जर समजा जयरामगडच्या जंगलात राहून जर ही मुलं जर शाळेबाहेर राहिली <coughs> तर ही मुले भविष्यातली कोण म्हणणार? कोणीच म्हणू शकत नाही, केवळ गुन्हेगार शिवाय. काय या समाजाकडे पाहणारं कोण, याची व्यथा मांडणारं कोण, याची कदर करणारं कोण? म्हणून त्या समाजातला मी शिकलेला असल्या कारणामुळे, आम्ही संस्था माझ्याकडे असल्या कारणामुळे आम्ही हा पुढाकार घेतला आणि सरपंच पदावरून आमचं पदभार म्हणजे कार्यकाळ संपला. तिसऱ्या दिवशी आम्ही बावीस डिसेंबरला त्या ठिकाणी गेलो नागपूरला अधिवेशनामध्ये आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांची भेट घेतली आणि त्यांना निवेदनं सादर केले, त्यांना प्रस्ताव सादर केले. एकनाथ शिंदे म्हणाले की बा तुम्ही तुमच्या समाजासाठी काम केलं पाहिजे, शासन तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही जर केलं आम्ही तुम्हाला द्यायला लावू, तुम्हाला मान्यता देऊ. आदिवासी विकास मंत्री बोलले की तुम्ही हे सर्व करा, तुम्ही एकच नाही, मी अनेक ठिकाणी तुम्ही हे करा, मी सगळे मान्यता देऊन टाकतो. या सगळ्या गोष्टी त्यांनी ठरवल्या, दिल्या, त्यांना प्रस्ताव दिले, आपण सादर केले आणि म्हणून ही शाळा सुरू केली आपण. सर, ही शाळेची जागा जी आहे इकलाची आहे, परंतु ही इकलाची जागा असल्या पण तरी एकोणीसशे नव्याण्णव पासून ही आमच्या ताब्यात आहे. दोन हजार एक पासून आमचे दंड आहे, तर दोन हजार बावीस पर्यंत आमच्याकडे दंड आहे. आम्ही शासनाचे दंड भरतो आणि त्यामुळे ही शाळा ही आम्ही कृषी करत म्हणजे शेती वहिती करत होतो, ही वहिती करत असलेली शेती आम्ही शाळेसाठी वापरली आणि त्या शाळेची मागणीसाठी आपण हा प्रस्ताव टाकलेला आहे. म्हणून हे सर्व कोणतेही अनेक प्रकार आमच्यावर आले, अनेक संकटं आले आमच्यावर, केसेस करण्याच्या बाजू झाल्या, ह्या कंपाऊंड तोडून टाका, शाळा उकडून टाका, असं करण्याचे अनेक प्रकार झाले आमच्यावर. परंतु लिगली पंधरा पुरावे हे आमच्याकडे सापडल्याने, सगळा पुरावा आमच्याकडे असल्याने आदरणीय विभागीय स्तरावरचे जे अमरावती विभागीय आयुक्त यांनी हे सर्व तपासली बाजू, आमचं प्रकरण चालवलं आणि त्यामध्ये पंधरा बाजू आमच्याकडून आमच्याकडे होत्या आणि एक बाजू ग्रामपंचायतकडून होती.
<coughs> त्यांनी आम्हाला त्वरित सांगितले की यांची बाजू खरी आहे, तसं करता येणार नाही. इतके पुरावे जर तुम्हीच पहिले ठराव देता, तिथे शाळा बांधा म्हणून नंतर सांगता की ते शाळा तोडून टाका, हे असं चालणार नाही. हे त्याकडे पुरावे आहेत आणि हे मी सर्व बाबी ह्या शासनाच्या लक्षात आणून दिलेल्या आहेत. म्हणून तेव्हापासून ते ह्या सगळ्या बाबी शांत होऊन हे सगळं चालू आहे. सगळे सरपंच, सगळे गावकरी, प्रतिष्ठित नागरिक, आमचं मोखेड, आमचं वर्धडा या गावातले लोक आम्हाला हिरिहिरीने आम्हाला मदत करतात. दोन्ही गावचे लोक आम्हाला मदत करतात. कोणत्याही लोकांशी आमचं काही वाईट वाकडं नाही. म्हणून हे सर्व काही सर्व चालू आहे. प्रतिनिधी सर्व हे सगळे पाठीचे असल्या कारणाने ह्या सगळ्या गोष्टी स्थिर आहेत. म्हणून हे विद्यार्थी यांची ही कदर करून यांची ही शिक्षण व्हावं, यांना शिक्षणाचा आमचं जसं बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणासाठी जे काही पाऊल उचलले आहे आणि त्यांनी जे लिहिल्यावरून आपणाला जे काही समजा शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून दिला, त्या अनुषंगानं या बुलढाणा जिल्ह्यातला फासे पारध्यातला एकही विद्यार्थी शिक्षणा शाळा बाहेर राहिला नाही पाहिजे, शिक्षणाबद्दल रा बाहेर राहिला नाही पाहिजे, हा उद्देश प्रचंड मनामध्ये धरून ही शाळा आम्ही नामांकित करून दाखवणार महाराष्ट्रामध्ये, असा हा उद्देश धरून आम्ही पती पत्नी आम्ही हे सगळं कार्य करत आहोत. एवढी माहिती आपल्याला दिली. जय हिंद, जय आदिवासी.